नमस्कार, मी डॉक्टर वेदश्री थिगळे. Dnyanvedh चॅनलवर मालवी ग्रुपतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मालवी ग्रुप म्हणजे सोन्यासारखं घर तुमच्यासाठी. मालवी ग्रुपच्या सौजन्याने आपण नाशिकमधल्या प्राचीन स्वयंभू जागृत देवस्थानांची माहिती घेतो आहोत. आत्ता त्या मालिकेमधला पुढचा गणपती म्हणजे तीळेश्वर गणपती. नाशिकमधल्या अष्टविनायकांपैकी हा एक गणपती नाशिक शहरात गोदाकाठाजवळ गणेशवाडीमध्ये आहे. सातशे पन्नास वर्षापूर्वी स्वर्गीय दामोदर दगडूशेठ सोनार यांच्या घराचा पाया खणताना ही डाव्या सोंडेची गणपतीची स्वयंभू मूर्ती त्यांना सापडली. दामोदर सोनार यांच्या घराजवळच या श्री गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि हे तीळेश्वर गणपती मंदिर बांधण्यात आलं. गेल्या नऊ पिढ्यांपासून या गणेशाची भडके परिवार सेवा करीत आहे. पुरातन बांधकामाचा नमुना असलेलं हे मंदिर आहे. चुना, वाळू, विटा याद्वारे बनवण्यात आलेलं आहे. पंचवटीमधील काळाराम मंदिर व कपालेश्वर मंदिराच्या अगोदरचं हे मंदिर आहे असं म्हटलं जातं. त्यावेळी नाशिक हे गुलशनाबाद नावानं ओळखलं जात होतं. त्यावेळच्या गुलशनाबादमधल्या एका टेकडीवर हे मंदिर बांधण्यात आले आहे असंही सांगण्यात येतं. पूर्वी येथे घनदाट जंगल होतं, यालाच दंडकारण्य असं सुद्धा म्हटलं जातं. हे नवसाला पावणारं प्राचीन जागृत देवस्थान आहे. हे मंदिर श्री भडके सोनार कुटुंबांचं खाजगी मंदिर असलं तरी देवदर्शनासाठी ते सर्वांना खुलं आहे. या गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे हा गणपती दर संक्रांतीला तिळतिळ वाढतो, म्हणून या गणेशाचं नाव तिळा गणपती असं ठेवलं गेलं आहे. येथील वस्तीचे नावही गणेशवाडी असं आहे. दरवर्षी पौष महिन्यात मकर संक्रांतीनंतर येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला तिळी चतुर्थी म्हणतात. या तिळी चतुर्थीला या ठिकाणी मोठी यात्रा भरते. मंदिरात दर्शनाला येणारे भाविक गणपतीला प्रसाद म्हणून तिळाचे लाडू आणतात, तिळगुळ वाहतात. अजून प्राचीन गणपती देवस्थानाच्या माहितीसाठी Dnyanvedh चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, अधिकाधिक शेअर करा. धन्यवाद.